ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे आणि बातम्यांचा वेगवान आढावा घेऊयात. भंडाऱ्यात गणेशोत्सवादरम्यान dj वाजवण्यावर बंदी घालण्यात आली आहे. गणेशोत्सव श्रद्धा भक्तीचा उत्सव आहे. गणरायाची मिरवणूक असो किंवा सांस्कृतिक कार्यक्रम असो, या कार्यक्रमात मोठ्या आवाजामध्ये dj आणि dolby वाजवला जातो. त्यामुळे रुग्ण, वृद्ध, लहान मुलं तसंच विद्यार्थ्यांना मोठा त्रास सहन करावा लागतो. आवाजाचा दुष्परिणाम आणि ध्वनी प्रदूषण टाळण्यासाठी bhandara police महासंचालकांनी हे आदेश निर्गमित केलेत. त्यामुळे गणेशोत्सवादरम्यान dj आणि dolby चालकाच्या आवाज आणि ध्वनी प्रदूषणावर पोलिसांची करडी नजर असणार आहे.
डी जी ऑफिस कडून इश्यू झालेली आहे. स्पीकरबद्दल एस ओ पी इश्यू झालेली आहे. कोणीही जर यामध्ये म्हणजे नियमचं पालन करणार नाही तर त्याची जप्ती होऊ शकतात आणि इतर लीगल कारवाई होऊ शकते.
गणेशोत्सवादरम्यान शहरातील कायदा आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पन्नास कुख्यात गुंडांना तेरा दिवसांसाठी तडीपार करण्यात आलंय. सध्या गणेशोत्सव सुरू असून या काळात कायदा सुव्यवस्था बिघडू नये यासाठी शहरातील पन्नास गुंडांना तडीपार करण्यात आलेलं आहे. त्यांना पुढील तेरा दिवस शहरात येण्यास बंदी घालण्यात आली आहे. आणि यासोबतच या बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. पुढील अपडेट श्रुतीसह पाहत रहा ABP Majha.